जतरा काट.
ऐकान बाईनी जतरा दाट माय, ऐकान बाईनी जतरा दाट.
देव दर्शन ले मिळे ना वाट माय, दर्शन ले मिळे ना वाट.
सात सात ना जाव्या सात ना बंधू सात ना निशानदार बंधू पडे राहणार कोकण पडे राहणार दक्कन पडे राहणार गरुडघाट पडे राहणार माहूरगड बंधू.
काय तू
हाती सोना ताटले तू पंचतत्व टोपी लावतो तीड तांदूळ ना पूजन कर.
हट.
जाय बंधुवासी तुम्ही गया निसरी म्हणा गया निसू माथा ना काल कंठ ठोकर.
मैना सोय मना अवतार मैना सोय मना अवतार.
मायना सोयमना अवतार, मायना सोयमना अवतार.
सोयम म्हणून मी धरला पाय माय, म्हणून मी धरला पाय. फिरती त्या संतनी.
असा संत आते हुई का रे?
नाही हो म्हणे माय.
नाही व म्हणे माय.
वाल्मिक ऋषी सारखा संत आते हुई का?
नाही नाही.
मग वाल्मिक ऋषी कसा होता रे?
हो म्हणे आई.
अरे पाणी रे पाणी तेरा रंग अरे जिसमें मिलाय.
रंग कैसा वैसा गुरु वाल्मिकना कोण गुरु वाल्मिकना.
संत वाल्मिक ना जाव्या ऋषीना गुरु नारायण आणि ना जाव्या वाल्मिक ऋषी पहिले होता वाल्या आणि ना जाव्या रोज ना नीती नियम होता.
वा रे वा. बरोबर.
ना जाव्या भर अरण्यमा जावाना कोणी येता जाता दिखना त्याले ना जा त्याने हत्या कराना.
बरोबर. वा रे वा. बरोबर. बरोबर. पाप वट वाल्मिकन पाप वट वाल्मिकन.
त्यांनी हत्या करून तर त्यानं नाव जरी खरा रांजण मा टाकाना.
वा रे वा.
असं करता करता सात रांजण बघा आणि बंधू असती सात रांजण मा बंधू ना जाव्या बंधू असते सात रांजण पाप.
हा. वा रे वा. बरोबर. बरोबर.
या पाप मा कोण कोण भागीदार रे बंधू?
हो म्हणी माय. हो.
अरे बापने जर कर्म करा ते पुण्याले काम पडत का नको?
बरोबर. हा.
बाप ना पुण्य बंधू असते बेटाले काम येस आणि बाप ना पाप ना जर कोणले काम माई खरं का नको
बरोबर. हो म्हणी माय. खरंय.
हो म्हणे माय.
बंधुराज?
हो.
म्हणून म्हणेले जसा कर्म कशा तसा फळ भेट.
हा. वा रे वा.
मी आधी माया शक्ती नावतार मी साडेतीन शक्तीपीठ मी माता माहूरगडाची, मी माता तुळजापुराची, मी माता कोल्हापुराची आणि मी माता वणीगडाची.
बरोबर. माता माता रेणुका भवानी महालक्ष्मी सतरचुंगी रेणुका उतार मैना रेणुका उतार
मायना रेणुका अवतार, मायना रेणुका अवतार.
मैना रेणुका उतार मैना रेणुका उतार.
बंधू म्हणून म्हणेले त्या ठिकाणी कान मंत्र फुका आणि बंधू राज त्या ठिकाणी बंधू असती नारद ऋषींनी मंत्र दिला.
हा. हा.
काय मंत्र दिला?
बरोबर.
राम नाम.
बरोबर.
का नको?
हा.
पण वाल्मिक ऋषी कसा होता रे?
हो म्हणी माय.
मरा मरा बोले का नको?
बरोबर. हो म्हणी माय.
आणि बारा वर्ष तप लाव. तप काही साधं होत मोठं तप ना जोर चालाले लागणार, शरीर ना मांस सराले लागणार आणि फक्त राहणार हाडच ना पिंजरा.
बरोबर. नाही हो म्हणी माय. वा रे वा. बरोबर. बरोबर. ते काही दिवस गेले ते काही दिवस गेले.
वर्ष पूर्ण होईना आणि भगवंतानी दर्शन दिलं.
वा रे वा. बरोबर.
वाल्या, आजपासून तू वाल्मिक ऋषी होईना.
हा. बरोबर.
का नको?
हा.
आता संत आते होई का रे?
नाही व म्हणी माय.
आता तुम्हाला मानी लोकांनी म्हणे काय खोटी नाही.
नाही व म्हणी माय.
मायबापला लावते फाशीन, बायको घेतो आणि पुंडलिक निघाला त्यांनी बायको खांद्यावर धरून तुम्ही
खांद्याशी. काशी यात्रा. डोका
बापोले फाशी लाये माय बापोले.
पाटील आहे माय बापले, पाटील आहे माय बापले.
वा रे बंधू.
हा.
भक्त पुंडलिका कसा होता?
हो म्हणी माय.
मायबापले फाशी लाये आणि बायको खांद्यावर जरी जरी फिराय.
हा. तीर्थयात्रा लई आहे.
का नको?
हो म्हणी माय.
बंधू राहा.
हा.
म्हणून म्हणेले, कितला बी तुम्ही तीर्थयात्रा करा, कितला बी चारी धाम करा, त्या चारी धाम जर मायबापना पाऊल तुम्हाला सोबत पडणार नाही, ते तुम्हाला धाम काही काम ना.
बरोबर. वा रे वा. बरोबर. नाही व म्हणी माय.
म्हणून म्हणेले, अरे स्वामी तिन्ही जगाचं, स्वामी तिन्ही जगाचं,
हा. आई बिना भिकारी. आई बिना भिकारी.
मातृदेव भव आणि पितृ म्हणून म्हणेले, एक म्हणाले मालिनी भजा तरी एक म्हणाले भगवंतानी भजा तरी पण ज्या मायबापनी जन्म दिला
देव भव. हा. चाली चाली. तरी चाली. त्यातले बजायलेच पाहिजे म्हणे माय. कितल हा तीर्थ त्याचा चरणामा, कितला तीर्थ त्याचा चरणामा.
कितला तीर्थ त्याला चरणामा, कितला तीर्थ त्याला चरणामा.
कितला तीर्थ त्यांना चरणामा, कितला तीर्थ त्यांना चरणामा.
मायबाप तीर्थ रे.
एकवीस तीर्थ.
एकवीस तीर्थ.
तीर्थ. बरोबर. हा.
अरे सब तीर्थ वारंवार.
गंगा सागर एक बार.
गंगा सागर एक बार.
बरोबर.
म्हणून म्हणेले, मायबाप सारखा दैवत या जगमा अजून भेटली का रे?
हा. नाही व म्हणे माय.
म्हणून म्हणेले, तुम्ही कितला बी तीर्थधाम करा, पण मायबापले सोबत लई जावा.
हा. बरोबर. बरोबर.
पण तुम्हाला मानी लोक असा आहेत, मोठा मोठा पैसा खर्च करतील, मोठा मोठा गाड्या करतील, गाडीमा सर्वातले जागन मायबापले.
हा. खरंय म्हणे बापरे, दलाल्यान दलाले साप लावणी माय. पुल्ल चीज राखो रिकामा राहील तो बक्कर जेवाय सांगे नाको आकर सासू लिहिल्या पुल्ल चीजवर.
वारे म्हणा.
हा.
मग ते म्हणा जावे देवदर्शन लागू पडस का रे?
नाही हो म्हणे माय.
बंधू.
हा.
म्हणून म्हणेले, या जगमा बंधू असते मायबाप सारखा म्हणाच्या प्रेमळ कोणी नाही.
बरोबर. नाही नाही माय बाप देव सना देव, माय बाप देव सना देव.
देव सना देव, माय बाप देव सना देव.
माय बाप देव सना देव, माय बाप देव सना देव.
नुसता चुटकीभर शेंदूर लावताना देखत सीता माताले हनुमंताने.
वा रे वा.
आणि हनुमंता बोलाले लागला.
बरोबर. एवढी सुंदर नार म्हणे तू.
एवढी रूपान, एवढी सुंदर, एवढी गुणवान आणि चुटकीभर शेंदूर भांगमा का बरं?
हा. बरोबर. सांगू हनुमान तुले रे काय, सांगू हनुमान तुले.
अय पुत्र, मी नुसता चुटकीभर शेंदूर म्हणा भांगमा भरसते म्हणा रामना आयुष्य नुसता चुटकीभर शेंदूर मा रामना आयुष्य वाढ.
हा. वाढच म्हणे. बरोबर.
हनुमाननी आचार करा आणि विचार करा.
बरोबर.
गया नगरीना बाहेर.
हा.
लालम लाल हुई गया.
पाय पाय पासून ते डोकाना बाल पर्यंत लाल.
वा रे वा.
आणि माता सीताना सण.
बरोबर. आसू ये ये सीता माताले, आसू ये ये सीता माताले.
आणि देखत सीता मातानी आणि माता हसायला लागली.
हा. आई काय कर म्हणे हनुमान तू.
अरे हनुमान, एवढा शेंदूर लालम लाल का होईना?
हा. बरोबर.
माता, तू नुसता चुटकीभर शेंदूर लायते रामन.
हा. आयुष्य वाढे म्हणे.
मी ते शेंदूर लालम लाल होईनो.
आते म्हणा प्रभू रामनं कितला आयुष्य वाढी म्हणे.
बंधू, आते राम समजस का?
हा. नाही व म्हणे माय.
पहिले माव माऊली अशा होतात.
हा.
सतयुगमा शेरभर कुकुल आहे तर तिनं रामना आयुष्य शंभर वर्ष.
हा.
आणि आते
आता तीस मान पस्तीस मान टोकरे सवय जातस माय टिकली मुडी.
वारे बंधू.
हा.
बंधू, पती आऊ ना जाव्या कुकू गयान उन्हात.
माय तू. उसना नवरा. टिकल्या.
पती आऊ कपायतून काढा ना.
उसना नवरा. बिदडाचे चिटकावानी.
कपायतून काढा ना.
मात निसले चिटकावानी.
वारे ना बंधू.
काय काय बिचारी माऊली बाई विचार बी करत नाही माय संडास पहिले बी चिटकायत दे. हा.
बंधू, मग राहिनी का भाऊनी इज्जत?
हो म्हणी माता. नाही हो म्हणी माय.
बंधू, ना जाव्या बंधू असली पती तो परमेश्वर.
हो. बरोबर. पती देवचना देव पती देवचना देव.
पती देवासना देवा पती देवासना देवा.
पती देवचना देव पती देवचना देव.
पती देवासना देवा पती देवासना देवा.
कर्ण वट भगवंताले कर्ण वट भगवंताले.
कर्णावत भगवंताले कर्णावत भगवंताले.
कर्ण वट भगवंताले कर्ण वट भगवंताले.
देवन का देव.
पती देव.
देवन का देव.
महादेव.
आणि देवन का देव.
नवरदेव.
वारे ना जा.
माय तू.
बंधू, उतावळा नवरा.
हा. गुडघाले भासिंग.
अहो बी काय खरं?
नाही नाही भासिंग कोणी बांधत, भासिंग कोणी बांधत.
लगन विचार साऊस करा ना.
नाही व म्हणी माय, माझं गुडघाले बाशिंग कोणी बांधत.
हात तुम्ही का मायले काय काय विचार?
हो म्हणी माय. उनी व कोडी वाडे माय, उनी व कोडी वाडे.
सतीक मा गंधल वाण्या होता.
वा रे वा.
सतीक मा गंधल वाण्याने गुडगाले बाशिंग बांधून तुम्ही कपायले बांधून.
खरं म्हणी माय.
तो महिना पहिले बंधू असली गुडगाले बाशिंग बांधी गाव मा मिरी.
बरोबर.
आणि आते
हाती विचारूच नको म्हणी माय.
बंधू, आते ना जावे खोटा कलीना पार.
हा. बरोबर.
पती तो परमेश्वर.
खरंय.
पती पूजा ते देव पूजा.
बरोबर.
मग पती कवे पूजा ना?
पोयांदीन.
हात तुम्ही का वारे ना जाव्या.
माय तू. हा.
आथंग कथंग बैल.
अहो तिसरा बैल येले काहीच ना पूजेला नाही काय नाही माय.
वारे ना
त्या बैलना पुढे मुसळतो पुढे करत पहिले.
ना जाव्या.
हा.
तुला बी काय खोट?
नाही हो म्हणी माय.
पती तो परमेश्वर.
बरोबर. पती पूज माय कोणता दीन, पती पूज माय कोणता दीन.
पती पूज माय कोणता दीना पती पूज माय कोणता दीना.
पती पूज माय कोणता दीन, पती पूज माय कोणता.
दीन.
वारे ना जाव्या बंधू, बंधू, तुने बी काय खोट लक्ष्मी पूजन मामना तीन पल येत.
हा हा. नाही व म्हणी माय. बरोबर.
सकाळना पहिले पती पूजा आणि संध्याकाळी लक्ष्मीना नोटा पूजा.
वा रे वा. बरोबर.
बंधू, पती तो परमेश्वर आहे म्हणून म्हणेले, अरे जी नार सती पती वर्त
हा. खरंय. हो. तिची देवावरती सता.
तिची देवावरती सता.
बरोबर.
म्हणून म्हणेले राजा पती तो परमेश्वर आहे बी, पती बी तसा पाहिजे.
हा. बरोबर. खरंय.
न ते माय माऊली मार्गशीर्षा मोठा मोठा चार गुरुवार करत नाही भाऊ.
बापरे भाऊ, चार वाजता लिजिंग केलं येत नाही बराबर तर ताई.
वारे बंधू, बंधू म्हणून म्हणेले ना जाव्या, अरे राम नाम का प्याला पिले तेरा जीवन राम नाम का प्याला पिले तेरा जीवन तो मिट्टी का पुतळा कानू को जिस प्याले में
हा. हो. हा. सफल हो जाएगा. सफल हो जाएगा. मिट्टी में मिल जाएगा. पी पी के पिला दे प्याला, भरम डोला शिव डोला.
कानू को
नाही ते काय बी पिऊन कधी पडून आणल्या लायसन घर देऊ माय.
त्याने बी काही मजा.
नाही व म्हणी माय.
बंधू, आई काय खोटा कलीना पाला
हा. बरोबर. करू माता कीर्तन करू कानबाई कीर्तन.
करू मातान कीर्तन करू कानबाईन कीर्तन.
करू माता कीर्तन करू कानबाई कीर्तन.
लोक म्हणे काय चित लागे.
बरोबर. वर्षानी कन्यावती व कितला वर्षानी कन्यावती.
वर्षानी कन्यावती वर्षानी कन्यावती.
कितला वर्षानी कन्यावती व कितला वर्षानी कन्यावती.
नऊ वर्षांनी बालिका इंद्र लोकमा काय चित लागे.
वा रे वा. नैव म्हणी माय.
आणि असं करता करता बहु दिवस लोटायना आणि इंद्रदेवले बोलू, अ इंद्र, मन काय चित लागस?
हा. बरोबर. हा. हा. लागत नाही म्हणे.
मला या इंद्रलोकमा काय चित लागस?
नाही.
मला सर्व काही आहे, पण मला खानदेशमा जाणं आहे, महाराष्ट्रमा खानदेशमा जाणं आहे आणि खानदेशना घरेघर चौरंगवर मला बसानं, केडीना खांबले मान देणं आहे आणि लोकच ना जाव्या म्हणणी इच्छा मला पूर्ण कानुको बंधू राहाल.
बरोबर. वा रे वा. बरोबर. बरोबर. देवाना आहे. करणे म्हणे. हो.
मी माता काय सोपी होतो का रे बंधू?
हा. नाही हो म्हणे माय. हो.
आज घरे घर कोठे नारायले पावस, कोठे कोणा घरमा कोठे असते, कोणा वावरमा सापड.
खरे म्हणे माय.
आई येवाना कारण एकच आहे.
बरोबर.
पहिला सतयुगना तुम्हाला लोक असा होता, अरे ना जावे म्हणा, जिथला श्रावण महिना ये तिथं मला बाहेर काढे.
हा. परात.
माय माय करू माय म्हणी काय दिसत नाही दारात.
सामानी परात. चित लागत नाही घरात.
माय माय करू माय म्हणी सोनानी पालक.
पालकी.
माय माय करू माय म्हणी आणि माय बिना करे ना कोण बंधू.
सोनानी पालकी. आलोकी गोडी. हो म्हणी माय.
तशी मी माता आहे, पण देख ना जाव्या.
बरं म्हणी माय.
आज या परिवारी गणमना उत्सव करा, सर्व काही मला लागू पडणार, सर्व काही म्हणा मनतून करा, मी माता पावन होईल.
बरोबर. हा.
अरे याची डाव्या हात काही पूजन करा, मी उजवा हात पावन करा.
वा रे वा.
जाय म्हणा कोणी वाडाना झेंडा लावतो जाय, असा जे जे कामी करा तर नाव माझे कान.
माय तू. कानबाई माय की जय.
आनंद जाय मना जीवले जीवले कानबाई उन्नी मना घरले. आनंद जाय मना जीवले जीवले कानबाई उन्नी मना घरले. उले चांदीना पाटी टाकू बसाले बसाले. आनंद जाय मना जीवले. उले चांदीना पाटी टाकू बसाले.
अरे बंधू.
माय तू.
बंधू.
हा.
ना असं वाटत यातले कुठे कुठे लई जाऊ.
ना माय एखादी बिल्डिंग लेखी जनक की हा.
यासनाशिवाय म्हणे शोभा.
नाही.
यासनाशिवाय म्हणे शोभा.
नाही हो म्हणे माय.
आणि मनाशिवाय
येसने बी शोभानी हा.
यासले म्हणा हिरदामा जागा दे.
वा रे वा.
यासले हिरदामा देसू जागा म्हणा कोणी वाढाले बंधू असली यासले नादा याचा जय जयकार कर.
बरोबर.
का बरं?
हो.
एवढा उत्सव करा, एवढा जय जयकार करा बंधू.
हा.
का नको? नाही ते मी माता प्रथमा येणारी.
बरोबर. हा.
या परिवाराकरता मोठा मोठा धाम सोडा.
खरंय म्हणे माय.
का नको?
हो.
आज मोठं लग्न सारखा उत्सव लागी रे.
बरोबर.
का नको?
हा.
आज कोळी वाडा म्हणा लग्न लाव मला मोठा हर्ष होईना.
वा रे वा.
तम नादा जसं म्हणा लग्न लाव तसं याचा जय जयकार करतो.
बरोबर.
याचे काही कमी पडू देणार मार भवटोळ.
नाही म्हणे माय. हा दिन माले तो नाना उगनाव कानबाई माता उनेव. दिन माले तो नाना उगनाव कानबाई माता उनेव.
दिन मले सोना ना उगनाव कानबाई माता उनीव. दिन मले सोना ना उगनाव कानबाई लाडी उनीव.
हो दिन माले तो नाना माता उनेव. दिन माले तो नाना उगनाव कानबाई माता उनेव.
दिन मले सोना ना उगनाव कानबाई माता उनीव. दिन मले सोना ना उगनाव कानबाई लाडी उनीव.
ए कोणाचा वाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय. कोणाचा वाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय.
कोणाचा वाडा माऊनी व माय घागर धरी धरी नाचू व माय. कोणाचा वाडा माऊनी व माय घागर धरी धरी नाचू व माय.
ए कोणाचा वाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय. कोणाचा वाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय.
माय घागर धरी धरी नाचू व माय. कोणाचा वाडा माऊनी मनी माय घागर धरी धरी नाचू व माय.
ए कोडी देवाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय. कोडी देवाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय.
कोई वाडा माऊनी मनी माय घागर धरी धरी नाचू व माय. कोई वाडा माऊनी मनी माय घागर धरी धरी नाचू व माय.
ए कोडी देवाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय. कोडी देवाला माऊनी मनी माय गागर धरी धरी नाचू माय.